नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशीनाशकांविषयी माहिती घेणार आहोत. कोणते बुरशीनाशक केव्हा वापरायला पाहिजे, बुरशीनाशकांचे प्रकार कोणकोणते असतात, याविषयी संपूर्ण माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक अवश्य करा आणि अजून तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला यानंतरही दिसत राहतील. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया बुरशीनाशकाचे प्रकार कोणकोणते आहेत. तर मित्रांनो, बुरशीनाशकाचे मेन दोन प्रकार पडतात. पहिला प्रकार म्हणजे स्पर्शजन्य बुरशीनाशक, ज्याला इंग्रजीमध्ये कॉन्टॅक्ट फंगिसाईड असे म्हणले जाते. या बुरशीनाशकाच्या वापरानंतर ज्या ज्या बुरशीच्या संपर्कात हे येते तिला मारते, म्हणजेच फवारणीनंतर ज्या ज्या ठिकाणी बुरशीवरती पडते ती बुरशीचा तो नायनाट करतो. याचा वापर केव्हा करायला पाहिजे तर ज्यावेळेस मित्रांनो आपल्या पिकावर खूप जास्त प्रमाणात बुरशी दिसत असेल आणि तिचे लवकरात लवकर आपल्याला नियंत्रण करणे असेल त्यावेळेस आपण याचा वापर करू शकता. या स्पर्शजन्य बुरशीनाशकामुळे बुरशीवर नियंत्रण खूप लवकर मिळते, परंतु या फवारणीनंतर जास्त काळ ते टिकून राहत नाही, कारण की जिच्या फक्त संपर्कात आलं तिलाच ते मारतं, जी याच्यापासून वाचलेली राहते तिचा काहीच होत नाही. मित्रांनो, बाजारात वेगवेगळ्या कंपन्यांचे स्पर्शजन्य बुरशीनाशकं उपलब्ध आहे, ज्यामध्ये एम पंचेचाळीस, अँट्राकॉल, झेड अठ्ठ्याहत्तर किंवा ब्लू कॉपरसारखे हे सगळे स्पर्शजन्य बुरशीनाशक आहे. मित्रांनो, बुरशीनाशकाचा दुसरा प्रकार आहे आंतरप्रवाही बुरशीनाशक, ज्याला इंग्रजीमध्ये सिस्टमॅटिक फंगिसाईड असे म्हणले जाते. याच्या वापरानंतर हे पिकांच्या आतमध्ये जाते, म्हणजेच पानामधून आत शोषले जाते आणि सगळीकडे पिकामध्ये हे पसरले जाते, पिकाच्या प्रत्येक भागापर्यंत हे पोचते. याचा रिझल्ट थोडा उशिरा यायला लागतो, परंतु खूप काळ टिकून राहतो. हे पिकाच्या आतमध्ये जाऊन प्रत्येक ठिकाणच्या बुरशीचा नायनाट करत असते. त्यामुळे सिस्टमॅटिक फंगिसाईडचा वापर केलेला जास्त प्रमाणात फायदेशीर असतो. यामुळे खूप दीर्घकाळापर्यंत आपल्याला पिकामध्ये बुरशीचा नायनाट होताना दिसतो. बाजारामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे बुरशीनाशकं उपलब्ध आहेत, ज्यामध्ये बाविस्टीन, रिडमिल गोल्ड, फोलिक्युअर यांचा समावेश होतो. हे सगळे आंतरप्रवाही बुरशीनाशकं आहेत. मित्रांनो, काही कंपन्यांनी स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही असे दोन्ही काम करतात असे बुरशीनाशक बनवलेले आपल्याला बाजारात मिळून येतात. ह्या दोन्हींचे काम करणारे बुरशीनाशक वापरले तर आपल्याला दीर्घकाळासाठी फायदा भेटतो, ज्यामध्ये साप, अवतार, सार्थ, मॉडर्न केअर असे बाजारात उपलब्ध आहेत, जे दो कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक असे दोन्हीचे काम करतात. तर मित्रांनो, आपल्याला आपल्या पिकामध्ये ज्या प्रकारची बुरशी आहे, जेवढ्या प्रमाणात आहे त्यानुसार आपण वेगवेगळ्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण अवश्य सबस्क्राईब करा.